अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, जेव्हा आपण श्री स्वामी महाराजांच्या सानिध्यात येतो तेव्हा श्री स्वामी महाराज काय करतात, तर आधी तुमचे जे भोग आहेत ना तेच तुमच्या मार्गात आणतात आणि तुमचे भोग संपवतात, ते जवळ करतात. जसा सोनासह भट्टीमध्ये टाकलं आणि त्याची गाळणी केली की गाळ निघून जातो आणि शुद्ध सोनं तेवढं राहतं. मग त्यापासून जसा हवा तसा दागिना आपल्याला बनवता येतो. अगदी तसंच जीवाला कर्माच्या भट्टीतून टाकून सद्गुरू स्वामी माऊली ते बाजूला काढतात आणि मग जो सात्विक असा राहतो त्याला श्री स्वामी महाराज भक्त म्हणून स्वीकारतात. जर तुम्हालाही स्वामी महाराजांचा सच्चा भक्त व्हायचा असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी समर्थ महाराजांनी तुमची निवड केली आहे हे हा संदेश ऐकण्यासाठी. आज हा संदेश तुमच्यासाठी खूप उपकारक, उपयोगी ठरणार आहे. तुमच्या अशक्य गोष्टी देखील शक्य होणार आहेत. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. हा संदेश तुमचे जीवन बदलून टाकेल. फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने पूर्ण हे संदेश पहा, दुर्लक्ष तुम्ही करू नका. हा क्षण तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचा क्षण आहे. संदेश तुमच्यापर्यंत हा पोहोचला आहे म्हणजे ही स्वामींची इच्छा आहे की तुम्हाला आता स्वामींचे आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तुम्ही खूप भाग्यवान आहात जो हा संदेश तुम्ही ऐकत आहात. विश्वासाने शेवटपर्यंत ऐका. तुमचे दारिद्र्य, दुःख, गरिबी नष्ट होणार आहे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझ्या सर्व कुटुंबाचे, मुलांचे रक्षण आता मी करणारा मीच आहे. सर्व काही ठीक होईल, माझ्यावर तू विश्वास ठेव. तुमचा स्वामी माऊलींवर विश्वास असेल तर Swami Sewa Ani Mi हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं लेकरू असे टाईप करा आणि स्वामींची कृपा कायम तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहील. माझी सुरुवातही नाही आणि अंतही नाही. मला कोणतीही गोष्ट अशी अशक्य नाही बाळा. तुझ्यावर माझ्या आशीर्वादाचा वर्षाव होत आहे. होय माझ्या लेकरा, तू माझं प्रिय बाळ आहेस. आता तू त्या रस्त्यावर जाणार आहेस की तुला कोणीही आता अडवू शकणार नाही किंवा कोणीही थांबवू सुद्धा शकणार नाही. जो तू निश्चय केला आहेस, ज्या मतावर तू ठाम आहेस, ते काम तू आता पूर्ण करणार आहेस. तुझे तेजस्वी काम आणि तुझी चमक हे नक्कीच लोकांनी पाहिले आहे. ते दिवस आता लांब नाहीत बाळा, जेव्हा तुझी चर्चा चारही दिशांनी होईल. तू स्वतःच आता नकारात्मक शक्ती बाहेर टाकत आहेस. मी पाहत आहे, काही दिवस झाले तुमचा तारक मंत्र हा सारखा माझा तू ऐकत आहेस आणि त्याने तुला खूप सकारात्मक पॉझिटिव्ह एनर्जी मिळत आहे. त्याने तुला खूप चांगलं आणि मनाला समाधान मिळत आहे. बाळा, तू आमची सेवा करत आहेस हे पाहून आम्ही खूप आनंदी आहोत. मी तुला रोज असेच मार्ग दाखवत जाईल, त्या मार्गावर तू चालत राहा. माझ्या या, या संदेशावर, बोलण्यावर आणि माझ्यावर विश्वास ठेव.
तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करून भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोणत्याही एका व्यक्तीला हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही भाग्यवंत ठराल. कोणी एकाही व्यक्तीने हा संदेश ऐकला तर त्याचं तुम्हाला पुण्य लागेल आणि स्वामी कृपा कायम तुमच्यावर राहील. तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप दुःख सहन केलं आहे, खूप सारे कठीण परिस्थितीवर तुम्ही मात केली आहे, पण बाळा आता ते सर्व नष्ट होणार आहे. ते सर्व दुःख, वाईट परिस्थिती ही कायमची नष्ट होणार आहे. तुझ्या घरात आनंदाच्या सुखाचा क्षण आता येणार आहे. आता तू तुझ्या नशिबात नाही तेही तुला प्राप्त होणार आहे आणि माझी साथ तुला मिळणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही जर स्वामी महाराजांची साथ हवी असेल तर स्वामी आई मी तुझं लेकरू, माझे रक्षण कर, स्वामी मी तुझं बाळ, तू माझी आई असे तुम्ही टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा आता तुझ्या आयुष्यात फक्त सुख आणि सुखच येणार आहे. आता तुला खूप पुढे जायचे आहे. एवढं तू पुढे जाणार आहेस की तू याच्या आधी कधी कल्पना सुद्धा केली नव्हतीस. खूप विचार करून पुढचे पाऊल टाक. स्वतःला एकटं तू समजू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे बाळा. तू माझा हात पकडला आहेस, मग कधीही मी तुला एकटं सोडणार नाही. मी नेहमी तुझ्या सोबत आहे बाळा. मी तुला पाहत आहे. मी तुला प्रत्येक वेळेस मदत करत आहे. मला माहीत आहे लेकरा, जीवनात भरपूर काही दुःख तू पाहिले आहेस, भरपूर काही सहन केले आहेस, पण तू आता विश्वास ठेव. तू निस्वार्थ होऊन जशी दुसऱ्यांची मदत केली आहेस, आता त्याचं सर्व फळ तुला परत मिळणार आहे. तू तुझे कर्म सोडू नकोस, वाईट मार्गाने तू चालू नकोस. सत्याचा मार्ग तू निवडला आणि आपलं आयुष्य तू आनंदाने जगत आहेस हे मी पाहत आहे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद तू शोधत आहेस ते तुला मिळणार. तू ज तू माझी साथ प्रत्येक क्षणाला आता अनुभवणार आहेस. होय बाळा, काल आज उद्या मी तुझ्या पाठीशी कायमचा आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर राजाधिराज योगीराज असे तुम्ही टाईप करा. स्वतः स्वामी माऊलींनी तुमची निवड केली आहे हा संदेश ऐकण्यासाठी, त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी स्वामी महाराजांची इच्छा आहे. बाळा, तू कितीही गोंधळ घातलास, आकांड तांडव केलंस तरी तो त्रास आहे तो तुला सहन करावेच लागेल. तू साधनेत आहेस, तू निस्वार्थ भावनेने जेव्हा मनापासून मा कोणतेही कार्य करत आहेस तेव्हा जो त्रास तुला कमी करायचा ते नक्कीच आम्ही कमी करणार. कर्म तुझे चांगले ठेव बाळा. देवी साधना आता एखाद्या गोष्टीचा जर तुला त्रास होत असेल किंवा एखादी गोष्ट तुला मिळत नाही म्हणून तू राग राग करत आहेस, गोंधळ घालत आहेस, रडून रडून स्वतःला त्रास देत आहेस, त्यामुळे तुझी शा शारीरिक व्याधी उत्पन्न होतील. तू ताण घेऊ नकोस, चिंता करू नकोस. सर्व निशंक माझ्या चरणांवरती तू सोपव आणि माझे तारक मंत्र तू रोज म्हणत चल.
आयुष्यात चांगले कर्म तू करत राहा, माझी साथ तुला कायम मिळणार आहे. स्वामी स्वतः तुमच्या आयुष्यात सर्व काही प्रदान करणार आहेत. फक्त हा विश्वास आपल्या देवावर, आपल्या परमेश्वरावर, आपल्या स्वामी आईवरती असायला पाहिजे. स्वामी भक्तांनो, हा विश्वास जर का तुम्हाला आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून हे भक्तिमय चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. स्वामींची प्रतिमा बघू तेव्हा हे सतत स्मरणात ठेवा की स्वामी महाराज हे अनंत कोटी ब्रह्मांडाचे निर्माते आहेत आणि आज आपल्या समाजातील जे पद, प्रतिष्ठा, पैसा, ज्ञान व इतर काहीही आहे हे सर्व स्वामींच्या समोर शून्य आहे. हे जे काही भेटले आहे ते फक्त आणि फक्त आपल्या स्वामी माऊलींमुळे, आपल्या परमेश्वरामुळे. त्यामुळे जे आपल्या हातात आहे त्यावरती तुम्ही घमंड करू नका. स्वामींवरती भक्ती श्रद्धा तुम्ही ठेवा आणि स्वामी महाराजांचे नामस्मरण तुम्ही करत राहा. स्वामी समर्था, तुम्हीच माझ्या जीवनाचे चालक, मालक, पालक आहात. या जीवन प्रस प्रवासात कितीही समस्या आल्या, कितीही संकटे आली, आता आमची पर्वा त्याची पर्वा आम्हाला नाही, कारण माझ्या जीवनात तुझे आता स्थान झाले आहे आणि ते स्थान आता कायम राहणार आहे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तू उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे नाव घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधान होत नसशील तर तू सरळ अक्कलकोटाची वाट धर. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.